अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. तेवीस एप्रिल मंगळवार आणि ह्या दिवशी आहे चैत्र पौर्णिमा आणि प्रत्येक वर्षी चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जन्मोत्सव आपण साजरा करतो. आणि हा हनुमान जन्मोत्सव साजरा करत असताना आपल्याला काही विशेष सेवा उपाय तोडगे जर केले तर आपल्या घरात जर काय आपण कष्ट करत असेल आणि मेहनत करत कष्ट करत असूनसुद्धा आपल्याला नशिबाची साथ नसेल तर आपण हे उपाय त्या दिवशी नक्की करायचे. बघा काय करायचं, आपण आपल्या घरामध्ये <clears throat> दररोज आपण नेहमीसारखी पूजा करतो तसं त्या दिवशीसुद्धा आपण रोजची पूजा करायची. आणि हा जो मी उपाय सांगणार आहे म्हणजे तुम्ही कष्ट करता, मेहनत करता, खूप राब राब राबता, पण तुम्हाला नशिबाची साथच नाही, तुमच्याकडे पैसाच येत नाही आहे, तुम्हाला पैशाची म्हणावं तेवढा पैशाचा लाभ होत नाही किंवा नोकरीमध्ये पैसा म्हणावा तेवढा मिळत नाही आहे किंवा तुम्ही केलेल्या कष्टाचं चीज होत नाही. तर बघा हा उपाय जो मी सांगणार आहे हा रात्री करायचा आहे, हनुमान जयंतीच्या दिवशी संध्याकाळी अकरा नंतर करायचा आहे. हा उपाय जो आहे हा खूप प्रभावशाली उपाय आहे. जो कोणी हनुमानांची सेवा करेल हनुमान जयंती दिवशी किंवा हनुमानांच्या मंगळवारी शनिवारी ज्या काही सेवा करेल त्याचं फळ निश्चित हनुमान देतात, हे तुम्हाला आवर्जून मी सांगते. बघा त्या दिवशी रात्री आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही हनुमान मंदिरात जाऊन करू शकता, पण रात्री अकरा नंतर एवढं तुम्हाला शक्य नाही, म्हणून तुम्ही घरात एखादा छोटा फोटो आणा आणि हा फोटो एका पाटावरती लाल कापड अंथरायचा आणि त्या पाटावरती हा फोटो दक्षिण दिशेला तोंड करून, फोटोचं जे म्हणजे हनुमानाचं तोंड दक्षिण दिशेला पाहिजे आणि त्याच्यासमोर म्हणजे आपलं तोंड उत्तरेला होणार आणि आपण बसायचं, आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं आणि त्यानंतर तुम्ही एक अशी शाबूत अखंड लवंग घ्यायची. ती लवंग जी आहे ती पुढे असं फूल असलेली, बघा हे फूल जे आहे ना हे कंप्लीट फूल पाहिजे, न तुटलेली न फुटलेली अशी एक लवंग घ्यायची आणि दोन वाती घ्यायच्या आणि मोहरीचं तेल घ्यायचं. मोहरीचं तेल पूजेच्या दुकानात कुठल्याही मेडिकलमध्ये मोहरीचं तेल मिळतं किंवा जिथे तुम्ही तीर्थक्षेत्र आहे तिथे सुद्धा तुम्हाला मोहरीचं तेल मिळतं, केंद्रामध्ये सुद्धा मोहरीचं तेल मिळतं. हे मी आज का सांगते तर दोन दिवसामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल काय वस्तू लागतात त्या आणू शकता. तर बघा मोहरीचं तेल आणि दोन ज्या वाती आहेत त्या ज्या आपण जिथं वात प्रज्वलित करणार आहे तो जो भाग आहे तो लाल आपण थोडंसं तूप हातामध्ये घ्यायचं आणि त्यामध्ये कुंकू घालायचं आणि त्या वाती तुम्ही लाल करायच्या. जिथं आपण ती वात प्रज्वलित करणार आहे त्या वाती लाल करायच्या आणि एक दिवा घ्यायचा तुम्ही. मग तो दिवा कणकेचा घ्या, मातीचा घ्या घ्या स्टीलचा घ्या, पितळेचा घ्या, कुठलाही दिवा चालेल. आणि ह्या दिव्यामध्ये तुम्ही ह्या पंतीमध्ये तुम्ही मोहरीचं तेल घालायचं, ह्या दोन वाती घालायच्या आणि त्यानंतर तुम्ही ती लवंग त्या दिव्यासमोर दिव्यामध्ये टाकायची आणि हनुमानांच्या समोर हा दिवा प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर तुम्ही हनुमान चालीसा पठण करायचं. ते दहा ते पंधरा मिनटं लागतं. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही नित्यसेवेच्या पुस्तकातलं हनुमान चालीसा आणि यूट्यूबला लावून जर तुम्ही म्हटला तरी चालेल. म्हणजे यूट्यूबला तुम्ही लावायचं आणि त्यानंतर तुम्ही नित्यसेवेतला हनुमान चालीसा फक्त बोट फिरवत राहिला तर तुम्हाला वाचल्याचं फळ मिळतं. हे तुम्ही त्या दिवशी करायचं आणि त्यानंतर तुम्ही ते जी दीप प्र म्हणजे दिवा जे वात लावली आहे ती तुम्ही हनुमानांना ओवाळायची. त्यामुळं तुम्ही कष्ट करता, तुम्ही राबता, तुमच्या तुम्हाला जी नशिबाची साथ नाही ते सगळं त्यामुळे मिळेल. त्यानंतर बघा, तुमच्या घरात सतत कोण ना कोण आजारी पडतं, मुलं भीतात, मुलं घाबरून उठतात, दचकतात, तर त्यासाठी तुम्ही त्या दिवशी हनुमान जयंती दिवशी हनुमान चालिसाचं पठण करायचं. मुलं भीत असतील किंवा तुम्ही आजारी पड कोणी असेल त्यांच्याकडून करून घ्या किंवा तुम्ही वाचला तरी चालेल. बघा, मुलं खूप शिकलेली आहेत, मुली खूप शिकलेल्या आहेत किंवा नवरा आपला खूप नोकरीत प्रगती नाही आहे नवऱ्याच्या, मुलांना मनासारखी नोकरी लागत नाही आहे आणि नोकरी लागली तर मनासारखा पगार मिळत नाही, मनासारखं त्यामध्ये प्रगती होत नाही. यासाठी आपण त्या दिवशी मुलांकडून किंवा नवऱ्यांकडून किंवा तुम्ही स्वतः तुम नोकरी करत असाल, तुम्हाला त्यामध्ये प्रगती होत नसेल, व्यवसाय करत असाल त्यामध्ये प्रगती होत नसेल तर संकटमोचन हनुमान अष्टक जप करा. त्यामुळं तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला निश्चित प्रगती होईल, तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यानंतर बघा, घरात सतत अडचणी आहेत, संकट आहेत आणि काय वारंवार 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 काही ना काही अडचणी येतात, संकट येतात. एक संकट संपलं की दुसरं संकट येतं, एक अडचण संपली की दुसरी अडचण येते, अशा सतत घटना घडत असतील तर सुंदर कांडाचा पाठ वाचायचा. हनुमान जयंती दिवशी सुंदर कांड कांडाचा पाठ करायचा. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होतात, छोट्या छोट्या कारणावरून भांडणं व्हायला सुरू होते आणि ती भांडणं इतकी विकोपाला जातात की घर तुटण्याची वेळ येते, घटस्फोटापर्यंत ही भांडणं जातात नवरा बायकोंची किंवा सासू सुनेची किंवा घरात मुलाची वडिलांची, आईची मुलीची, ही जी भांडणं होतात ती भांडणं होऊ नयेत म्हणून तुम्ही काय करायचं, माता सीता म्हणजे राम लक्ष्मण सीता मंदिर जिथं आहे तिथे सीतेच्या चरणाला तुम्हाला सिंदूर लावायचं आहे. त्यामुळे तुमच्या घरातली भांडणं कमी होतील आणि तुमचं घर सुखा समाधानानं आनंदानं नाचेल. त्यानंतर बघा, तुमच्या घरामध्ये न करणी बाधा आहे, नकारात्मकता आहे, वाईट शक्ती आहे, नजरबाधा आहे, सतत काही ना काही घरामध्ये दोष घडत आहेत, तर त्यावेळेला एक तुळशीचं पान घ्यायचं आणि त्यावरती दोन अखंड शाबूत लवंगा ठेवून त्या हनुमान चरणाजवळ अर्पण करायच्या. त्यामुळे तुमच्या घरातली कटकट, भांडणं, वाईट शक्ती, नजरबाधा जर कोणी करणी केली असेल ते सगळं निघून जाईल जाईल. मी एक आवर्जून तुम्हाला सांगते, दररोज न चुकता तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करा किंवा तुमच्या घरामध्ये यूट्यूबला ते लावला तर तुमच्या घरामध्ये हनुमान चालिसाच्या ध्वनी पसरतील, त्यामुळे तुमच्या घरातले दोष निघून जातात. हनुमान जयंती दिवशी तर तुम्ही नक्की एक वेळ, सात वेळ, नऊ वेळ, अकरा वेळ जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही हनुमान चालिसा वाचा, सुंदरकांडाचा पाठ करा, त्यानंतर हनुमान अष्टकचा जप करा. हे सगळं तुम्ही करायचं आहे. आणि तुम्ही हनुमानांना हनुमान जयंती दिवशी भाजलेले हरभरे, गूळ, बुंदीचे लाडू, खाऊच्या पानाचा विडा हे नैवेद्य म्हणून अर्पण करा. तुमच्या आयुष्यात सुख हे नक्की येणार हे मी निश्चित सांगते. ह्या जे उपाय मी सांगितलेत हे ज्योतिषशास्त्रानुसार, वास्तुशास्त्रानुसार आहेत. विश्वास ठेवून तुम्ही जर उपाय केले तर तुम्हाला निश्चित फळ येणार. तुम्ही मी सांगितलेले उपाय शंका घेऊन करू नका, मनापासून करा, तुम्हाला निश्चित फळ येईल. हे उपाय जे आहेत हे तुम्ही तुमच्या मित्र मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधितांना माझा व्हिडिओ शेअर करून पाठवा. कारण बघा, कोणाच्या नाही कोणाच्या आयुष्यात दुःख अडचणी असतात. ह्या दुःख अडचणी आपण दूर करण्याचा प्रयत्न केला तर आपलं स्वामी समर्थ महाराज निश्चित चांगलं करतात. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. दुसऱ्याचं चांगलं चिंता स्वामी समर्थ महाराज तुमचं नक्कीच चांगलं करतील. कधीही कुणाचं वाईट करण्याचा प्रयत्न करू नका. ओटावर चांगलं ठेवा, तेच मनात चांगलं ठेवा. ओटावर चांगला आणि मनात जर वाईट भावना ठेवला तर महाराजांना निश्चितच दिसतं. त्यामुळं नेहमी दुसऱ्याचं चांगलं चिंता, खोटं बोलू नका. समोरच्या व्यक्तीला तोंडावर गोड गोड बोलून फसवल्याचा आनंद तुम्हाला जर होत असेल तर महाराज तुम्हाला फसवायला वेळ लावणार नाही. त्यामुळे ह्या गोष्टी करू नका. आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील, तुमची दुःख नष्ट होतील, अडचणी नष्ट होतील, एवढं मात्र मी निश्चित तुम्हाला सांगते. आणि माझा व्हिडिओ जो कोणी नवीन बघेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.